नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांचं मतमोजणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. अनेक जागांचे निकाल पण जाहीर झाले आहेत. एकूण मतमोजणीच्या कलावरून महायुतीचं सरकार परत सत्तेवर येणार हे निश्चित झालं असून आता सध्या वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची चर्चा सुरू आहे. 134च्या आसपास भाजपच्या आमदारांची संख्या विधानसभेत असण्याची शक्यता आहे, तर 51च्या आसपास शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे पण आमदार येत्या 15व्या विधानसभेत असतील आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचेही 40 आमदार त्या सभागृहात प्रतिनिधित्व करत असलेले आपणाला पाहायला मिळणार आहे. इकडं महाविकास आघाडीत काँग्रेसचे 15, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे 10 ते 9 ते 10 आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 20 ते 22च्या दरम्यान आमदार सभागृहात असल्याचं चित्र दिसेल. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना खऱ्या अर्थानं या निवडणुकीत गेम चेंजर ठरली असंच म्हणावं लागेल. या लाडक्या बहिणीच्या वादळात महाविकास आघाडीचा पार सुपडा साफ झाला आहे. भले भले नेते काँग्रेसचे तर पराभूत झाले आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अनेक वर्ष संगमनेरमधून विजयी होणारे, अनेक वर्ष राज्याचे मंत्री असलेले बाळासाहेब थोरात, विदर्भातून यशोमती ठाकूर, <clears throat> तसंच विलासराव देशमुख यांचे एक चिरंजीव धीरज देशमुख हे लातूर ग्रामीणमधून पराभूत झाले असून लातूर शहर मतदारसंघातही आता फेरमतमोजणी चालू असल्याची वृत्त आहे. आणि या फेरमतमोजणीत मग अमित देशमुख विजयी होतात की पराभूत होतात हे कळणार आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जवळपास 5 विधानसभा मतदारसंघाचे निकाल जाहीर झाले आहे. त्यात बार्शीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार माजी मंत्री माजी आमदार दिलीप सोपल यांनी विद्यमान आमदार आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षावरच्या चिन्हावर निवडणूक लढविणाऱ्या एकनाथ <clears throat> Rajendra Raut यांना 9,000 मताहूनही अधिक मतांनी त्यांनी त्यांचा पराभव केला आहे. इकडं धाराशिवमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान आमदार कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढविणाऱ्या अजित पिंगळे यांचा जवळपास 35,112 मतांनी पराभव.
उमेदवारांना मिळालेली मते पुढील प्रमाणे: अजित बाप्पासाहेब पिंगळे 79,014, कैलास बाळासाहेब गाडगे पाटील 1,06,670, भगवत भागवत मोरे 1,01,000.
वेळेपेक्षा कैलास घाडगे पाटील यांचं हे मताधिक्य दुपटीपेक्षा जास्त आहे. त्यांना संपूर्ण मतदारसंघात सर्वत्रच मताधिक्य मिळाल्याचं दिसून येत आहे. त्यात काही गावांचा अपवाद पण आहे. इकडं उमरगा लोहऱ्यात सलग 3 वेळेस आमदारकीची निवडणूक जिंकलेले शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांचा नवख्या अशा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवीण स्वामी यांनी जवळपास 4,000 मतांनी पराभव केला आहे. औशातही विद्यमान आमदार भाजपचे अभिमन्यू पवार यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या <clears throat> Dinkar Mane यांचा पराभव केल्याचं पण वृत्त येत आहे. एकूण धाराशिव लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी ज्या 5 मतदारसंघाचे निकाल जाहीर झाले आहेत त्यात 3 मतदारसंघात विजय मिळवून खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. परांडा भूमवाशी मतदारसंघात अगदी घासून मत निवडणूक झाल्याचं चित्र आहे आणि प्रत्येक फेरीत कधी विद्यमान आमदार पालकमंत्री असलेले तानाजी सावंत 100-150 मताने आघाडीवर जातात, तर कधी माजी आमदार राहुल मोटे हे त्यांच्यावर आघाडी घेतात. आता जवळपास 22 फेऱ्या तिथल्या संपत आल्या असून त्या 22 फेरी अखेर तानाजी सावंत यांनी 2100 मताच्या पुढं आघाडी घेतलेली आहे आणि अद्यापही त्या मतदारसंघातील 5 फेऱ्याची मतमोजणी मतं कळणे बाकी आहे. त्यामुळे तिथं काय होतं याकडं संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष लागून राहणार आहे. इकडं तुळजापुरात भाजपचे विद्यमान आमदार आणि उमेदवार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनीही 30,000 मतापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन विजय मिळवलेला आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.